मित्रांनो, आताच गोपाळकाला होऊन गेला. गोविंदा आला रे आला या जयघोषात दिवसभर राज्यभरात गोकुळ अष्टमीचा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला. याच उत्साहात भर पाडणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. नक्की काय घडलं व्हिडिओमध्ये, चला तर मग जाणून घेऊयात. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की सर्व महिला या दहीहंडी फोडण्यासाठी जमल्या आहेत. यावेळी या महिलांनी दोन थर लावले आहेत, तर handi फोडण्यासाठी या आजी तिसऱ्या थरावर चढल्या आहेत. व्हिडिओ पाहताना सुरुवातीला या आजी पडत आहेत की काय अशी भीती वाटते, मात्र दुसऱ्या क्षणाला त्या आपल्या डोक्यानेही handi फोडतात. हे दृश्य पाहून भल्या भल्यांना धक्का बसलाय. हा व्हिडिओ पाहून तुम्ही म्हणाल की हौशेला मोल नाही. या वयातही आजींचा उत्साह पाहून सगळेच जण अवाक झाले आहेत. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं, आपल्याही प्रतिक्रिया नक्की आमच्यासोबत शेअर करा.